नोव्हेंबर संविधान दिन. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संसदेने अधिकृतपणे संविधानाचा स्वीकार केला आणि जगातील सर्वात मोठी लोकशाही जन्माला आली. मैत्रिणींनो, पूर्व भारत देशातील नागरिकांवर, आपणा सर्वांवर राजे, महाराजे आणि बादशहा यांनी राज्य केले. त्यानंतर इंग्रजांनी राज्य केले, परंतु 26 नोव्हेंबर 1949 या दिवसापासून ही ग्रामगिरी कायमची मोडली गेली. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन म्हणतात त्याप्रमाणे लोकांनी लोकांसाठी लोकांच्या मार्फत चालवलेले राज्य जन्माला आले, लोकशाही जन्माला आली, ज्यात आपल्याला आपला नेता निवडण्याचं स्वातंत्र्य मिळालं, आपल्याला हवा त्या धर्माचं आचरण करण्याचं स्वातंत्र्य मिळालं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतंत्र नागरिक म्हणून सन्मानाने जगण्याचं स्वातंत्र्य मिळालं. भारताची राज्यघटना म्हणजे संविधान हे पायाभूत कायदे आहेत, ज्या कायद्यांवर देश वाटचाल करीत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. 26 नोव्हेंबर 1949 रोजी या राज्यघटनेचा स्वीकार झाला, तर 26 जानेवारी 1950 या दिवसापासून राज्यघटना अंमलात आली. म्हणूनच 26 जानेवारी हा दिवस भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंती वर्षापासून म्हणजे 26 नोव्हेंबर 2015 पासून संपूर्ण भारतात संविधान दिवस साजरा करायला सुरुवात झाली आहे. मैत्रिणींनो, भारताच्या संविधानाप्रमाणे भारत हे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनले. भारतीय शासन व्यवस्था असो की न्यायव्यवस्था, सर्व काही संविधानाच्या चौकटीत राहून चालते. म्हणूनच भारतातील प्रत्येक नागरिकाला न्यायपालिकेच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचे कार्य देखील संविधानच पार पाडत असते. 140 कोटी लोकसंख्या असलेल्या विविध जातीच्या, धर्माच्या, वर्णाच्या, देशाच्या, संस्कृतीच्या लोकांना एक समान धाग्यात बांधून ठेवण्याचे काम हे संविधान करते. म्हणून माझे संविधान, भारतीय संविधान विश्वात सर्वश्रेष्ठ आहे, यावर माझा ठाम विश्वास आहे. शेवटी एवढेच म्हणेन, आखून दिली लक्ष्मण रेषा संविधानाने वर्तमानाच्या मर्यादेची, आखून दिली लक्ष्मण रेषा संविधानाने वर्तमानाच्या मर्यादेची, कायद्याची चौकट घालून ज्योत प्रज्वलित केली नीतिमत्तेची, ज्योत प्रज्वलित केली नीतिमत्तेची. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.